रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, दुर्गा माता की जय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, पार्वती पते
शिव हर हर महादेव। हरी हरे। श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः। गेली आता स्वर्ग अंगणाचे वर्तले कपिनंदना विचार आदरला निजमना दृष्ट तनला लागुनिया।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, स्वामी गुरु जनार्दन स्वामी यांच्या चरणी नतमस्तक होऊन गावबा महाराज युद्धकांडातील 44वा अध्याय आणि शक्ती प्रसंगानिमित्त म्हणजे 45वा अध्याय आहे आणि शक्ती प्रसंगानिमित्त महाराज हा चौथा अध्याय आहे. कारण 1:15 वाजलेला आहे, टाइम भरपूर झालेला महाराज. आणि त्यामध्ये गोड प्रकारचा प्रसंग चाललेला आहे. पुण्य पावन भूमी, परमार्थिकांची नगरी, दरवर्षी येण्याचा योग येतो. नाना बोलितात, आम्ही टाळाटाळी करतो. पण आज म्हणले राजू महाराज, तुमचं गाव लांब आहे म्हणून तुम्ही टाळाटाळी करायला. मी म्हणलं तसं नाही हो. मो गरुड पुराण चालू आहे, धोत्र्याला मो काही येणं होत नाही, यावंच लागते म्हणले. कारण त्याच्या आग्रहास्तव यावं लागते महाराज. आणि त्यामध्ये या ठिकाणी आलो, खरंच भाग्याचा उदय. ते हे जोडी संतबाई, संतांची कृपा होती, संतांची भेट होती. कारण गेल्या वर्षी आलो तेव्हापासून परभणी जिल्ह्यामध्ये आलो नाही. माझा तालुका जिल्हा नांदेड आहे. येण्या जाण्याकरता बराच वेळ लागतो आणि त्यातल्या त्यात ड्युटीला सकाळी 7ला जावं लागते. त्याला म्हणलं, येतो, माझं सेवा लवकर द्यावं लागते. म्हणले या तर कर. मी म्हणलं सेवा भेटल ना भेटल, पण वाचक सूचक मायबाप महाराज या ठिकाणी भेटतात, गाठी भेटी होतात. म्हणून मी काय जास्त सांगणारा नाही, वक्ता तेवढा का विशेष नाही. आले जशी भगवंत बुद्धीला चालना देतील त्या प्रकारचा बोलण्याचा प्रयत्न करेल. आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, भगवंताची कृपा आहे महाराज. कथाभाग सुंदर महाराजांनी आपल्या आयुष्यात या ठिकाणी केलेला आहे. आणि अप्सरा निघून गेली. अप्सरा निघून गेल्याच्या नंतर असणार हनुमंतरायाने विचार केला, महाराज कोणावर विश्वास करावं? विश्वास करणं चांगलं आहे का? आहे. कोणावर करावं हाही असणारा अनुभव यायला पाहिजे बरं का. अनुभव काय असणारा असेल तर ज्याला आहे त्याच्याकडून घ्यावं. बाबाराव महाराज, खरंच कुणाकडे कोणावरही विश्वास करायला जमणार नाही. हा कलियुग आहे.
विश्वास केला म्हणून असणार मंत्री केलं आणि शेतकऱ्याचा विश्वासघात त्यांनी केला. मला हे सांगायचं, विश्वास कोणावर करावा? आता इथून पुढे वेळ आली म्हणून विश्वास करायचा. हनुमंतरायाने विचार केला, हा बसलेला तर महाराज आहे, मग याला मारा म्हणून सांगितलं. आणि असणारा विचार मग्न झाले, विचार आराधला.
सभाय स्मरुनी रघुनाथ राक्षस दृष्टावलोकिता समूळ उडाली कपटता श्रीरामदूताचे निभेन.
बरदा गरवारी दाशी आठवा, हरिदेवाचं स्मरण केलं, हृदयामध्ये भगवंताची मूर्ती आठवली आणि महाराज या राक्षसाकडे पाहिलं. कसं पाहिलं?
देखना होऊन दे पान पाता नाही, दुनियात बाजी नाही दृष्टा तोही हार पेया.
महाराज त्या ठिकाणी देहाच्या दृष्टीनं पाहिलं म्हणजे ज्ञान दृष्टीनं पाहिलं गेलेलं आहे. कारण दिव्य अंजन ज्याला आपल्या डोळ्यामध्ये ते अंजन आपण घालत नाहीत महाराज आपण, कारण ज्ञान अंजन जे आहे ते ज्ञानाचं अंजन म्हणजे त्याला दिव्य दृष्टी म्हणतात. त्या दृष्टीने पाहिले, त्या पाहिल्याच्या नंतर देह द्याता ही त्रिपुटीची बोलवण झालेली आहे.
राजा हरपलिया पाही दर्शन नुरेची कावे भावनेची डाव नाही इकडे काही दिसेना.
महाराज रात्री अंधारामध्ये असणारी दोरी पडलेली पाहिली आपण, तिला ओळखलं सरप आहे. बॅटरी आणली आणि पाहिलं असणार काय दिसलं? दोरी वाटली, दोरी दिसली. तसं दृश्याचं दर्शन झालं की दृश्य महाराज तिथं दर्शन शिल्लक राहत नाही. कसं झालं?
द्रष्टा वय परछेन तरी भाषे द्रष्टाचे बाणा झाली त्रिपुटीची बोलवण कपट चिन्ह तेथे कैचे.
आणि त्रिपुटीची बोलवण झाली महाराज, ते असणार त्या ठिकाणी केवळ हो काय होतं? शून्य होतं. केशव एकाच्या असणार शून्याच्या समोर कितीही संख्या वाढवली तर संख्या वाढत नाही, पण संख्याच्या पुढे जर शून्य वाढवला तर की असणारी कितीही संख्या वाढत जाते. आणि शेवटी शून्य काढले तर असणार त्या ठिकाणी किंमत कमी होते. तद्वत त्या प्रमाणे
एका श्रीरामासाठी उडती कपटाची या कोटे तो श्रीराम कपिनिष्ठे कपट गोष्टी तेथे कैचे.
आणि भगवंतांचं ज्या ठिकाणी नामस्मरण आहे त्या ठिकाणी कपट महाराज राहू शकत नाही. कपट करायला गेलं तरी तळपट निघत आहे, म्हणून तळपट असणार कपट तिथं शिल्लक राहील नाही. जे असणारे महाराज दिसू लागले, कसे दिसले आहे का?
निर्धारुनी पाहे तो कपिंद्रा दिसे राक्षस व्यासुरा महापापी यासी सत्वर मारी.
महाराज पाहिले पाहिले पाहिले, महाराज दिसले नाहीत. महाराज असणारे झालेले राहतात. महाराज महाराज हो, अंतकरणातून हो है ना, अंतकरणातून हो महाराज, तो महाराज होतो. आणि दांभिक झालेला महाराज तो तवाच असणारा कळतो. हे पाकिटी पिलर आहे, याच्यापासून सावध राहावं लागतंय. आपल्याला कळत, महाराजांनी पाहिलं, विरकून पाहिलं, ज्ञानदृष्टीनं पाहिलं, पाहिल्याबरोबर महाराज पण उडालं, गोदड महाराज पांघरलेलं निघालं आणि राक्षसाचा भ्यासूर दिसला.
तेने साधून पुरुषार्थ करू आला माझा घाताधी रामदूतयाचा निपात करी.
महाराज महाराज त्या ठिकाणी पाहिले, ओळखलं, बरोबर याला मारेल म्हणले. आणि त्या ठिकाणी असणार एवढा पण करून मला मारण्याकरता आलाय ना, याला जिवंत कसं सोडा.
आयसे बोलून कपिंद्र राक्षसा समोर बोल बोलून निष्ठुर सुयवानर सरसावला.
एवढे हनुमंतराने विचार केला. हनुमंतराय बोलले, महाराज समोर सरकले आणि असणार याला असणार जिवंत सोडणार नाही. काय बोलले का?
अरे पापी आणि निशाचरा, जनी बळशी दुराचारा, तुझ्या करीन मी सहारा,
हो.
कपटचारा सांडी परके.
हे पापी, हे दुराचारा, आणि आता कुठं पळणार आहेस? तुला कुठेही जरी पळाला तुला सोडणार नाही, असे हनुमंतराय बोलले.
धरून रामस करू आला जनाचा दिवस अवकाश करी उदास निज बळे.
आतापर्यंत भरवसा केला, महाराज आहे, साधू आहेस म्हणून तुला मारलं नाही, पण आता माझ्या दृष्टीला राक्षस पडलेला आहेस, माझा छळन करण्याकरता आलेला आहेस ना, तुला जिवंत सोड.
माझे निहते दवरी दाजी नवादशी जिये जिदश जाणून निश्चित करी पुरुषार्थ निज
माझ्या हाताला पडल्यावर तू आज असणार वाचणं शक्य नाही. कसा वाचत असणार बघून सावध हो.
आयसे बोलला मारुती सरसावला राक्षस मृत्युराणी चिंतावय कपी प्रति साठ बेचित्ती मांडिला.
महाराज हनुमंत राहिला आवेश आलेला प्रत्येक ठिकाणचा बघा काय आवेश आहे. सतराने उढाण, सतराने आवेश आलेला आहे, 16ने नाही, सतराने आहे. एवढा आवेश एवढा हो असणारा हनुमंतरायाचा राग. आणि त्या रागामध्ये हनुमंतराय बोलले,
आय कोणी कपीचे बोतर काळ नेमी निशाचर धरी शरीर आदि व्यासूर भास.
महाराज गर्जना केली आणि गर्जना करून असणाऱ्या राक्षसांच्या समोर आले. हा असणार त्या काल नेहमी राक्षसांनी ऐकलं, उत्तर ऐकल्याबरोबर असणारा निशाचर होता तो राक्षस. निशा अधिकचर, रात्रीला जे फिरतात ते निशाचर. मग वाचक सूचक नाहीत मला, ते महाराज आहेत. राक्षस म्हणजे ते निशाचर आहेत, रात्री फिरतात आणि घर लोकांचे फोडतात, लोकांचे घर उद्ध्वस्त करतात ते राक्षस. त्याने भ्यासूर असणार रूप धरलं.
दश योजने वाढला उंच आडवा योजने पाच उभारले कच जैसे वृक्ष शूळ प्राय.
20 फूट असणारा 20 योजन वाढल्या गेलेला आहे आणि 5 योजन असणारा तो रुंद झाला. आणि पाहिल्याच्या नंतर कसं वाटलं?
आडे समसमित मासाचे जागया गजगया सुदेनी तळत कैसा वासत वासुरा.
आताही तोंडातून लळ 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 दाढ असणारा त्या ठिकाणी जीभ असणारी करू लागली महाराज. काय खाऊ, काय खाऊ, काय बोलले आहे का?
भवयांदळे बबुळे खोल जैसे धगधगीत हिंगळा तैसे दिसी नेत्र गोळा अतिक्राळ आकृतिया.
बाबा या खोल खोल गेलेली अतिशय विक्राळ आकृती होती महाराज, भास्वर प्रकारचा आणि लाल तंबूर असणारे डोळे त्याचे दिसू लागले. आणखी काय करतोय का?
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जिनला
हो.
कोरी घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्ष्मी.
महाराज त्या ठिकाणी आकाशामध्ये गडगर्जना व्हावी तद्वत त्याने प्रमाण मोठ्या नारोळी दिली. देवाचं नाव घेतलं असेल का नव्हता ना महाराज? राक्षस होता तो आणि त्यामध्ये धुनी लावल्या गेलेली अग्नी होती ना, तिथलंच कोलतार घेतलं. हनुमंतरायाला असणाऱ्या डोळ्याने पाहिलं, हनुमंतरायांच्या दिशेने धावले.
प्रतापदे गुणानी ज्या योगी वाढला कपिका श्री रायोजने गगनांतरी उसळून तुरी चालला.
विराट स्वरूप तो महारुद्र हनुमान असणारे महाराज येणारा राक्षस भाईला विराट रूप धरलं. कसे वाढले आहे का?
जैसा तापला लोखंड जैसा परतला गोळांगुळ सवे गधा चालीला सबळ जैसा कलोळ अग्नीचा.
महाराज जसा तापलेला लाल तंबूर असणारा लोखंडाचा गोळा राहतो तसे हनुमंतराय असणारे उडाले. सवेग त्या ठिकाणी अग्निसारखा कलोळ असणारे तिलंगे उडावे तद्वत त्याप्रमाणे मारुतराय दिसू लागलेले आहेत.
तरी राक्षसा दुर्बळी आक्रंदे जिजली आरोळी कवी तुझी दसमेळी मिरांगोळी करीना.
ये कोई मागली घ्या महाराज, मागली घ्या.
लक्ष्मणी निशाचरा उडी घातली सत्वरा झाले सदचूर्ण शरीरा कपी भारवरी पडता.
आणि महाराज उडी असणारी असत्या त्या ठिकाणी सन आवाज करीत आली आणि त्या राक्षसावर उडी घातली. घातल्याबरोबर असणारा युद्ध समेळी तो राक्षस कसा झाला? चकनाचूर. पिकलेलं टमाटे जसं महाराज वर फेका आणि खाली पडा तसं झालं. कसं केलं आहे का?
तारी राक्षसा दुर्बळी आक्रंदे जिजली आरोळी कवी तुझी दसमेळी मिरांगोळी करी.
बलशाली महाराज असणारा आहे काही केलं करणारा नव्हता, महाग फिरणारा नव्हता. आणि पहिल्या जाग्या म्हणलं हनुमंतराया तुझी रणा रांगोळी करेल. काय काय बोललोय का?
आजे बोलता राक्षस भूमी आदळला करता नेदडा उडीला भवस पर्वते सदना निला.
बाहेर करू महाराज, आम्हाला तुम्ही फोन लावला, आम्हाला काही जास्त येत नाही. उगा गलका करून लोक बोलवायचं काम हे नांदेड जिल्ह्याचं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये खेटायला कोण येऊ नये, कारण म्हणतात ना जगामध्ये जर्मनी आणि भारतामध्ये परभणी. तुमच्या संग आलो कारण हे कला कौशल्य कारण परभणी जिल्ह्यामधूनच प्राप्त झालेलं आहे. तुमच्या सोबत राहून तुम्ही मला बोलीना म्हणून काय झालं, कारण नांदेड जिल्ह्यातलं पिलू आहे हे बी. हा माधव मामा तो बांधलूवरले आमच्या म्हणून असो, कारण तुम्ही येतो घरामध्ये बसले होते म्हणून बोललो नाही, आता दिसलं म्हणून मला असणार बोललो. काय झालं, असणारी आळवरी मोठ्यानं गर्जना केल्या गेलेली आहे आणि असणारा हनुमंतरायावर असणार पर्वत त्या ठिकाणी पर्वत उचलला आणि हल्ला हल्ला बरोबर कसं घडला आहे.
शब्द झाला जबुद गंधर्व होते निद्रेचा ते उठून या तेथा सैरा धावात पर्वती.
महाराज, पर्वत असणारा त्या पर्वतावर आधारला गेला. कोण असणार कोण, कथाभाग थोडा बोलण्यामध्ये बदलला बरं का, बाजूला जात आहे कारण विषयाची विसंगत झाली की विषय बदलतो महाराज. म्हणून त्या ठिकाणी तो राक्षस असणारा त्या ठिकाणी चकनाचूर झाला, त्या पर्वतावर आदळला आणि आदळल्यावर भूकंप झाला खिल्लारीला आणि आपल्या इकडं लक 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 आवाज असणार महाराज ताडकळस हल्लो नाही, पूर्ण भारत हल्ला. आणि काय झालं काय झालं म्हणून जागा झाले कोण, त्या पर्वतावर जे असणारे गंधर्व होते, कसे सैरा वेरा पोरलाले आहे का.
दणका उठला दुर्धरा जाग झाले सत्वरा घेऊन या शास्त्रा शास्त्रा पर्वतेंद्र सुदिते.
दणका उठला, दणक्यामध्ये महाराज असणारे त्या ठिकाणी सर्व गंधर्व सावध झाले, हातामध्ये शस्त्र अस्त्र घेतले आणि पर्वत शोधू लागलेले आहे.
आवदे गेला बिया भवराला समग्र वर्षी शास्त्र शास्त्री निशा माझी चोरी केली.
महाराज त्या पर्वतावर असणारा पाहत असते वेळेस हनुमंतरायाला पाहिलं, पाहिल्याबरोबर वेढा दिला आणि दष्टार म्हणू लागलेली आहेत. विचारू लागले महाराज रात्री का फिरायला आल्या, काय म्हणले असतील महाराज? हनुमंतरायाला म्हणू लागले महाराज आम्ही रामायण सांगायला आलो तो म्हणले, काय काय बोलले आहे का?
तो कोण कैचा कोण आहेसी मध्ये रात्री कालाचे पर्वती सैरा विचरसी आज्ञा कोणासी पुशिली.
गंधर्व विचारतात, कोण आहेस, कोठाला आहेस आणि असणार मध्यरात्री रात्रीच्या वेळी आलेला आहेस, काय असणार गावामध्ये फिरण्याचं कारण काय आहे, अशी एकंदरीत प्रश्न गंधर्व हनुमंतरायांना विचारतात.
हे जे मध्यानंदारे तो विचारसी गिरी शिखरी, पर्वताकार शरीरे कोण धरेवरी पडिला.
रात्र आहे म्हातारी असणारी महाराज, मध्यरात्र आहे आणि या मध्यरात्रीमध्ये या असणाऱ्या पर्वतावर तू फिरत आहे सैरावेला, कोणाची आज्ञा विचारली, कोणाला विचारून हो असणार परमिशन कोणाचं घेतलं सांग. आणि पर्वतावर एवढा आदळा बसला, दणका बसला, कशाचा बसला, असे गंधर्व विचारतात.
एक वरती पुसता काय धरा बांधा हातपाय रात्री विचारताये तस्कर होय सर्वथा.
महाराज, काही त्याच्यामधले वृद्ध होते, म्हातारे होते, ती शानी राहतात बरं का. आणि त्यांनी सांगितलं, अरे असणार विचारता काय त्यांना, धरा बांधा हात पाय त्याचे, रात्री गावाला फिरायला चोरच आहे की तस्करच आहे की म्हणली ती. काय काय बोलले आहे का?
आयसा करती कलोळ मिळले सबवते सकळ, हे देखून या गोळांगोळ मधुर बोल बोलता.
महाराज कल्लोळ करू लागले, गलका करू लागले, धरा बांधा. आणि तेव्हा असणाऱ्या तेवढ्या वेळामध्ये हनुमंतरायांना वेढा दिला आणि त्या वेढा दिल्याच्या नंतर हनुमंतराय त्यांना बोलू लागले गोड शब्दामध्ये, काय काय बोलतील काय काय नाही, गोड प्रकारचं विश्लेषण या ठिकाणी होणार आहे. म्हणून झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा मुंजा भाऊंनी बोलवलं आणि त्यांनी सेवा करून घेतली, म्हणून सर्व साधू संतांच्या चरणी सेवेला याच ठिकाणी पूर्ण विराम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.